नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात. अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान नागपूर म्हणजेच एम्स इथं project nurse संदर्भामध्ये ही जाहिरात आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स आपण माहिती पाहतोय. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, एम्स तर्फे Development of Cerebral Palsy Registry in all district of Vidarbha region, Maharashtra यांच्या या प्रोजेक्टसाठी आपल्याला फिमेल नर्स ओनली आपल्याला project nurse म्हणून इथं पाहिजे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये दोन जागा यांनी सांगितलेल्या आहेत आणि वयाची मर्यादा ही कमाल वयोमर्यादा ही 35 वर्ष आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये मिनिमम आपल्याला सेकंड क्लास किंवा इक्विव्हॅलंट CGPA, 3 वर्षाचा General Nursing and Midwife course from recognized university, GNM course तुमचा मिनिमम तुम्ही सेकंड क्लासने किंवा इक्विव्हॅलंट CGPA तुम्हाला पास पाहिजे. आणि डिझायरेबल क्वालिफिकेशन कंडिशनमध्ये research experience in research for 2 years in community based funded research project हा डिझायरेबल सांगितलेला आहे, पण इसेन्शियलमध्ये आपल्याला ऑलरेडी मी सांगितलेला आहे. आणि या संदर्भामधली सॅलरी जी आहे ती 21,600 रुपये प्रति महिना आपल्याला इथं सॅलरी आहे. या संदर्भामध्ये जर आपल्याला अर्ज करायचा असेल तर शेवटची तारीख ही 15/11/2025 आहे आणि आपल्याला गुगल फॉर्मद्वारे आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर मग आपल्याला इंटरव्ह्यू करता कॉल येईल. तर मित्रांनो, वेबसाईट जी आहे ती aiimsnagpur.edu.in ही वेबसाईट आहे. तुम्हाला ऑफिशियल जाहिरात जी आहे ती ऑफिशियल जाहिरात सुद्धा इथं आपल्याला 100% मिळून जाईल. तर मित्रांनो, या संदर्भातली मूळ जाहिरात जी होती ती मूळ जाहिरात आपल्या स्क्रीनवरती आपण पाहतोय, ज्याच्यामध्ये आपण गुगल फॉर्म जो आहे डाउनलोड केल्यानंतर इथं आपल्याला पूर्णपणे मिळून जाईल. त्याचप्रमाणे आपल्याला 15 तारीख लक्षात ठेवायची आहे. या व्यतिरिक्त आपल्याला काही क्युरी आल्या तर याच PDF मध्ये Doctor Aishwarya Lakshmi NR, Senior Resident, Department of Community Medicine, Co Principal Investigator, mobile number सुद्धा दिलेला आहे या संदर्भामध्ये. आणि आपल्याला अनेक्स्चर ए सुद्धा आहे. तुम्हाला जो CV पाठवायचा आहे तो सुद्धा कोणत्या फॉर्मॅटमध्ये आणि मिनिमम काय असावं हे सुद्धा यांनी इथं सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्याला जर काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपल्या शंकांचं निरसन कमेंट बॉक्समध्येच करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.